नमस्कार मित्रांनो, Jeet Agro Jeet Tractors YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण अ, आलेलो आहोत अ, सांगली जिल्ह्यातील तांबवे गावामध्ये.
तांबवे गाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
तर या ठिकाणी हे ड्युट्ज फार ट्रॅक्टरचे कस्टमर आहेत, त्यांचा आपण पहिल्यांदा परिचय करून घेऊया. नमस्कार सर, अ, आपलं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. आनंदराव आत्माराम पाटील, मुक्काम पोस्ट तांबवे, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
बरं बरं हा ड्युट्ज फार ट्रॅक्टर आपण किती साली घेतलेला?
अठरा साली.
दोन हजार अठरा. ह्याच्याबद्दल तुम्हाला कशी माहिती मिळाली? ह्याच्या अगोदर तुम्ही कुठले ट्रॅक्टर वापरले?
सामी वापरीत होतो पंचेचाळीसचा.
अच्छा अच्छा, म्हणजे ह्याच कंपनीची सिस्टर कंपनी सामी जे आहे त्या कंपनीचा पंचेचाळीस एच पी ट्रॅक्टर आपण वापरतोय.
हो, होय,
आत्ता सध्या स- चालू आहे का तो ट्रॅक्टर?
चालू आहे, गुड कंडिशनला चालू आहे.
बरं बरं. अरे वा, दोन हजार चारपासून.
दोन दोन हजार चारपासून चालू आहे.
बरं, अजून एक आपल्याकडे एक मॉडेल आहे ना ॲग्रो मॅक्समध्ये, तो बॅकोल जोडलेला आहे त्याच्यावरती, बॅको लोडर आहे.
आहे का अग्रोमॅक्स एक आहे.
तर अण्णा मला एक सांगा, अ, कसा रिझल्ट आहे ह्या ट्रॅक्टरचा?
या ट्रॅक्टरची मोडतोड अजिबात नाही.
बरं,
ऑइल बदली, टायरी, बॅटरी एवढंच काम लागते, नाही बाकी कस्टमरला त्रास कुठलाही या कंपनीचा नाही.
अच्छा अच्छा. लिकेज वगैरे कुठं काय,
काय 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 भानगड, लिकेज नाही, काय नाही, काय काही सुद्धा नाही, ब्रेकचं सुद्धा नाही, का काही सुद्धा नाही.
ब्रेकचं काय प्रॉब्लेम? अजून कधी सेटिंग पण करावं लागलेलं नाही? अच्छा अच्छा. बाकी डिझेल ॲव्हरेजबद्दल सांगा जरा ह्याच्या.
डिझेल ॲव्हरेज चांगलं आहे. कसं माहिती आहे का, हे कंप्लेंट बघा, तेरा लिटरमध्ये एक एकर हरभऱ्याचं रान नांगरत आहे.
अरे वा, हरभऱ्याचं रान तेरा लिटरमध्ये.
होय,
बघा मित्रांनो, याच्या कम्पॅरेटिव्ह जर इतर ब्रँडचा विचार केला तर तेरा लिटरमध्ये हरभऱ्याचं रान नांगरणं हे शक्य नाही इतर ट्रॅक्टरला. बाकी रोटावेटरमध्ये वगैरे कसा रिझल्ट?
सामे पंचेचाळीस आहे, त्याला सहा फुटी रोटर आमचं चालतंय.
अरे वा, सामे पंचेचाळीस दोन हजार चार मॉडेलचा सामे आहे त्यांच्याकडे, तर तो सुद्धा सहा फुटी हेवी ड्युटी रोटर तो वापरतोय अजूनसुद्धा.
अजून चार हजार दोन हजार चारला ट्रॅक्टर घेतलाय, कुठल्याही ट्रॅक्टरचं काम निघालेलं नाही.
अरे वा, तो दोन हजार चारचा, हा दोन हजार अठराचा.
होय होय,
अजून एक ट्रॅक्टर तुमच्याकडे, तो एकोणीसच्या साधारण असेल ना तो?
एकोणीसच आहे.
बरोबर. कुठल्याच ट्रॅक्टरचं मेजर काय काम त्यांनी अजून केलेलं नाही आहे. हे पाहू शकता मित्रांनो कशा पद्ध प्रकारची कंडिशन आहे ट्रॅक्टरची, लक्षात घ्या. कुठूनही लिकेज वगैरे काय भानगड नाही. हं? जरा हे बॉनेट उघडतंय का? जबरदस्त. गरम होणे वगैरे काय भानगड आहे?
काय काय भानगडच नाही,
बिलकुल कधी गरम झालेलं नाही आजपर.
बिलकुल गरम होऊन कधी बंद पडलेलाच नाही.
होय ना? काय काय अवजार वापरले तुम्ही?
न बंद करता कंप्लीट सात दिवस ट्रॅक्टर चालूला आहे, पण काही तक्रारच नाही.
हां, काय बोलताय?
होय
न बंद करता कंप लगातार सात दिवस ट्रॅक्टर चालवला.
होय, कंप्लीट सात दिवस चालू आहे.
<laughs> कशावरती चालवलं होतं?
मळणी मशीन अधिक तुमचं लगेच, हो म्हणजे मळणी मशीन झालं की लगेच ती सोयाबीनची पोती आणायची वगैरे बंद नाहीच.
बाकीचे इम्प्लिमेंट. अच्छा अच्छा. हम्म, ओके ओके. हां, ट्रॅक्टरला आरामच नाही बिलकुल, सात दिवस लगातार चालवला आहे ट्रॅक्टर. हे पाहू शकता मित्रांनो कशा प्रकारची बांधणी आहे ट्रॅक्टरची.
जबरदस्त जर्मन टेक्नॉलॉजी कशाला म्हटलं जातं हे हे ट्रॅक्टर बघितल्यानंतर लक्षात येईल. झिरो मेंटेनन्स मशीन आहे. ज्या कोणी कस्टमरांना ट्रॅक्टर घ्यायचा असेल तर ड्यूस फार, सामी ड्यूस फार कंपनीच्या ट्रॅक्टरबद्दल एकदा अवश्य विचार करा, त्याची माहिती घ्या, नंतर तुम्ही फायनल निर्णय घ्या. सातारा, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये कोणालाही ट्रॅक्टर घ्यायचा असल्यास जी ट्रॅक्टर्स कराड या ठिकाणी संपर्क साधा. धन्यवाद.